नमस्कार, मी प्राची साळुंखे बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. पुढील काही मिनिटात आपण घेणार आहोत महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा स्पीड न्यूजमधून. सुरुवात करतो एका महत्त्वाच्या बातमीने. महाराष्ट्रात राष्ट्रीय महामार्गाची कामे सुरू असताना शिवसेनेचे कार्यकर्ते, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमध्ये दहशत निर्माण करत कामं बंद पाडत असल्याचा आरोप आलाय आणि एक प्रकार समोर आलेला आहे. या संदर्भात केंद्रीय मंत्री NitinGadkari यांनी थेट मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना पत्र लिहिलंय. हे जर असंच चालू राहिलं तर महाराष्ट्रातील राष्ट्रीय महामार्गांची कामे मंजूर करण्यासंदर्भात आमच्या मंत्रालयाला गांभीर्याने विचार करावा लागेल, असा स्पष्ट इशारा देणारे पत्र केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री NitinGadkari यांनी थेट मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना अलीकडेच पाठवलं. राष्ट्रीय महामार्गाच्या कामात कुणी अडथळे आणत असेल तर काँग्रेस गडकरींच्या पाठीशी असल्याचं मोठं विधान आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी हे विधान केलेलं आहे. NitinGadkari यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना जे पत्र लिहिलंय, दिल्लीच्या नेत्यांच्या दबावात तर लिहिलेलं नाही ना, हा प्रश्न उपस्थित होतोय. कारण 25 वर्ष हे दोन्ही पक्ष सोबत होते तेव्हा त्यांना काही अडचणी नव्हत्या. राष्ट्रीय महामार्गाच्या कामात कुणी अडथळा आणत असेल तर काँग्रेस NitinGadkari यांच्या पाठीशी असल्याचं पटोले यांनी म्हटलंय. गडकरींच्या पत्रासंदर्भात वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री तथा गृहराज्यमंत्री शंभूराज देसाईंनी चौकशीला सुरुवात केली आहे. त्यांनी जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक आणि रस्ते विकास महामंडळाचे अधिकारी यांची बैठक घेतली आहे. यामध्ये जे काही स्पष्ट होईल त्यांची चौकशी करून योग्य ती कारवाई करणार असल्याचे शंभूराज देसाई यांनी म्हटलंय. दिल्लीत अमित शहा यांच्यासोबत भेट झाली की नाही हे मी खुलं सांगू का, असं वक्तव्य चंद्रकांत पाटील यांनी केलंय. चंद्रकांत पाटील यांच्या या वक्तव्याने सस्पेन्स वाढला असून माझ्या वाक्याचा जो अर्थ काढायचा तो काढा, असंही ते म्हणाले. मुख्यमंत्र्यांचे निकटवर्ती असणाऱ्या मिलिंद नार्वेकर यांना व्हॉट्सअपद्वारे धमकी देण्यात आली आहे. मागण्या मान्य केल्या नाहीत तर ईडी, सीबीआय किंवा एनआयएची चौकशी मागे लावू अशी धमकी नार्वेकरांना देण्यात आली आहे. त्याच पार्श्वभूमीवर नार्वेकरांनी मुंबई पोलीस आयुक्तांना पत्र लिहिलंय. पत्रात मेसेजेसमधील मजकुराचा उल्लेख करण्यात आला आहे. संजय राठोडांच्या अडचणीत आणखीनच वाढ होण्याची शक्यता आहे. महिलेच्या तक्रारीनंतर तपासासाठी नेमली SIT नेमण्यात आलेली आहे. तर समिती महिलेचा हा जबाब समिती नोंदवणार आहे. 16 तारखेला गोपीनाथ गडावरून भागवत कराडांची जन आशीर्वाद यात्रा निघणार आहे. भाजप नेत्या पंकजा मुंडे या यात्रेला हिरवा झेंडा दाखवणार आहेत. मुंबईत सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना व्यावसायिक जाहिराती प्रदर्शित करण्यास महापालिकाकडून परवानगी देण्यात आली आहे. मैदानांसह उद्यान वापराच्या शुल्कातही प्रशासनाकडून सवलत मिळणार आहे. शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरेंचा नागरी सत्कार मनसे अध्यक्ष Raj Thackeray कार्यक्रमाला उपस्थित होते. तर पुरंदरे लिखित ओंजळ पुस्तकाचं प्रकाशन देखील यावेळी झालं. नाशिकमध्ये 15 तारखेपासून नो हेल्मेट नो पेट्रोल अशी मोहीम राबवली जाणार आहे. पेट्रोल पंप चालकांनी मोहिमेला सहकार्य करावं असं आवाहन पालकमंत्री छगन भुजबळ यांनी केलं.
स्वातंत्र्याच्या 75व्या वर्षाच्या पदार्पणानिमित्त नागपूरमध्ये स्वातंत्र्य सैनिकांचा सत्कार आयोजित करण्यात आला होता. काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांच्या हस्ते हा सत्कार करण्यात आला. लातूर जिल्हा नियोजन समितीच्या बैठक पालकमंत्री अमित देशमुख यांनी घेतलेली आहे. या बैठकीत भाजपा आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांनी जिल्ह्यातल्या अनेक शेतकऱ्यांच्या शेतातील डीपी बंद असल्याचं सांगितलं. मुंबईकरांना मोठा दिलासा मिळाला असून मुंबईत आता एकही कंटेनमेंट झोन नसल्याची माहिती आहे. महापौर किशोरी पेडणेकर यांनी ही माहिती दिली आहे. मुंबईत कोरोना रुग्णांच्या संख्येत मोठी घट झाली असून आता शहरात एकही कंटेनमेंट झोन नसल्याचं त्या म्हणाल्या. डेल्टा प्लसच्या रुग्णांचा आकडा वाढला असून राज्यात डेल्टा प्लसचे 66 रुग्ण झालेले आहेत. लसीचे 2 डोस घेतलेल्यांनाही संसर्ग झाला असल्याचं समोर आलंय. 2 डोस घेतलेले 18 जण बाधित झाले असल्याची माहिती आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी दिली आहे. पुण्यातही डेल्टा प्लसचे 6 रुग्ण आढळल्यानं आरोग्य विभागाची चिंता वाढली आहे. शहर आणि ग्रामीण भागातही डेल्टा प्लसचे रुग्ण वाढल्यामुळे चिंतेत वाढ झाली आहे. राज्यात 20 दिवस पावसानं विश्रांती घेतली आहे. त्यामुळे राज्यातील अनेक ठिकाणी शेतकऱ्यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. पश्चिम विदर्भातील सोयाबीनचं पीक संकटात आलं असून अमरावतीतील शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट आलं. आजपासून 11वीची प्रवेश प्रक्रिया सुरू होते. वर्षा गायकवाड यांनी ऑनलाईन केंद्रीय प्रवेश प्रक्रिया वेळापत्रक जाहीर केलंय. मुंबई, ठाणे, रायगड, पुणे आणि पिंपरी चिंचवड या भागासाठी 11वी प्रवेश प्रक्रिया असून राज्यातील उर्वरित भागात महाविद्यालय पातळीवर प्रवेश होतील. त्यानुसार 14 ते 22 ऑगस्टपर्यंत विद्यार्थ्यांची ऑनलाईन नोंदणी, विद्यार्थ्यांचे अर्ज, अर्जांची छाननी, दुरुस्तीची प्रक्रिया पार पडेल. नाशिकच्या जुने नाशिक भागात शॉर्ट सर्किट होऊन घराला आग लागल्याची घटना घडली आहे. विजेच्या तारा एकमेकांना लागल्याने हा शॉर्ट सर्किट झालाय. यात सुदैवाने जीवितहानी झालेली नाही, मात्र घरातील उपकरणांचे मोठं नुकसान झालं. वळतो पुढच्या बातमीकडे. दंडकारण्यात हिंसक कारवाया करणाऱ्या 20 लाख रुपये बक्षीस असलेल्या 6 जहाल माओवाद्यांनी आंध्र प्रदेश पोलिसांपुढे आत्मसमर्पण केलंय. या जहाल माओवाद्यांमध्ये चिक्कुडू चिन्ना या जहाल माओवाद्याचा समावेश आहे. शेतकऱ्यानं बिबट्याला खोलीत कोंडलंय. जीवाची पर्वा न करता प्रकाश हांडे यांनी बिबट्याला कोंडलंय. संगमनेर तालुक्यातल्या वनकुटेमध्ये ही घटना घडली आहे. बिबट्याच्या हल्ल्यात 8 बकरे ठार झालेत. 4 तासानंतर वनविभागानं खोलीतल्या बिबट्याला जेरबंद केलं. गोरेगावमधील न्यू दिंडोशी या सोसायटीमध्ये बिबट्या शिरला होता. बिबट्या सोसायटीत लपलेल्या सीसीटीव्हीमध्ये कैद झालेला आहे. तर रहिवासी सोसायटीत बिबट्या शिरल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. अमरावतीतील अंजनगाव बारी मार्गावर एका शेतातील विहिरीत चक्क बिबट्या पडल्याचं समोर आलंय. दरम्यान हा बिबट्या का पडला याचं कारण जर तुम्ही ऐकाल तर तुम्ही हैराण व्हाल, कारण कुत्र्याची शिकार करताना कुत्रा आणि बिबट्या दोघेही सध्या विहिरीत पडले.
मुंबईतल्या मुलुंडमध्ये एक रस्ता खचला असून त्या ठिकाणी 5 फूट खोल खड्डा पडला आहे. सुदैवाने जीवितहानी झाली नाहीये. मुलुंडच्या गुरु गोविंद सिंग रोड मुलुंड कॉलनीतील झुलेलाल मंदिराजवळ रस्त्याचा काही भाग अचानक खचलाय. तर संध्याकाळच्या सुमारास ही घटना घडली आहे. सोलापुरात अनिसतर्फे जटामुक्ती मुक्ती अभियानाला सुरुवात झाली आहे. 30 वर्षांपासूनच्या जटांच्या ओझ्यातून महिलांची मुक्तता झाली असून अनिष्ट प्रथा आणि रूढी परंपरांमुळे अनेकदा महिलांना विविध समस्यांना सामोरं जावं लागत होतं. विशेष करून देवीच्या नावाखाली महिलांना जटा वाढवाव्या लागत होत्या. त्यामुळे अनेक महिलांना लहानपणापासूनच डोक्यावर ओझं घेऊन फिरावं लागत होतं आणि या अनिष्ट प्रथेविरोधात सोलापुरात अंधश्रद्धा निर्मूलन समिती आणि जिजाऊ ब्रिगेडच्या महिला कार्यकर्त्यांनी जटामुक्ती अभियान सुरू केलं. शेतकऱ्यांना नवीन पीक कर्ज प्रकरण वाढवून द्यावं, नवीन पीक कर्ज तात्काळ करावीत आणि या प्रमुख मागणीसाठी शेतकऱ्यांनी उपोषण सुरू केलंय. बीडच्या परळी तालुक्यातील शिरसाळा या ठिकाणी महाराष्ट्र ग्रामीण बँकेसमोर शेतकऱ्यांनी बेमुदत उपोषण सुरू केलंय. न्यूज 18 लोकमतच्या बातमीनंतर प्रशासनाला जाग आली आहे. मनमाड उपजिल्हा रुग्णालयात ऑक्सिजन प्लांट उभारणार असून सोमवारपासून ऑक्सिजन प्लांटचं काम सुरू होणार असल्याची माहिती वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिली आहे. इथे घेतो एक छोटासा ब्रेक, लगेचच परत येतोय. तुम्ही पाहत राहा स्पीड न्यूज.
अमृत महोत्सव साजरा करूया संगीतोत्सव. महाराष्ट्रातील प्रमुख गायक कलाकारांच्या उपस्थितीत स्वातंत्र्य दिन विशेष कार्यक्रम म्युझिकॅथॉन रविवार 15 ऑगस्ट दुपारी 3:30 वाजता फक्त न्यूज 18 लोकमतवर.
डेल्टाचा वाढलेला परिणाम चांगलाच जाणवतोय असं ॲरिझोनामधल्या हॉस्पिटल्समधल्या उच्च अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. हे फक्त एकच टोक नाही तर ही तिसरी मोठी लाट आहे असं वेस्टर्न ॲरिझोना रिजनल मेडिकल सेंटरचे मुख्य कार्यकारी अधिकारी मायकल स्ट्रेंजर यांनी म्हटलंय. ॲरिझोनामध्ये गुरुवारी एका दिवसात 2970 रुग्णांची नोंद झाली आहे. गेल्या 6 महिन्यात एक दिवसातली ही सर्वोच्च रुग्णसंख्या आहे. ज्या ठिकाणी रुग्णसंख्या जास्त आहे तिथल्या हॉस्पिटल्समध्ये सरकार नर्सेसना पाठवणार आहेत. अमेरिकेत झालेल्या लोलापलूझा कॉन्सर्टशी संबंधित 203 नव्या रुग्णांची नोंद झाल्याची माहिती शिकागोमधल्या आरोग्य अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. ही रुग्णसंख्या अपेक्षित होती, मात्र कुणीही हॉस्पिटलमध्ये दाखल झालेलं नाही किंवा मृत्यू झालेला नाही असंही स्पष्ट करण्यात आलेलं आहे. इथं हजारो लोक उपस्थित होते, त्यात काही रुग्ण आढळणं अपेक्षित होतं असं या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. 2 आठवड्यांपूर्वी ही 4 दिवसांची म्युझिकल कॉन्सर्ट झाली. यावेळेला 3,85,000 लोक उपस्थित होते. महामारीच्या काळात अशा प्रकारची कॉन्सर्ट आयोजित करण्याला विरोधकांकडून जोरदार विरोध झालेला होता. या कॉन्सर्टच्या वेळी प्रचंड गर्दी देखील झालेली होती आणि सार्वजनिक वाहनांमध्ये सुद्धा तुफान गर्दी झाल्याचं बघायला मिळालेलं होतं. त्यातच अगदी कमी लोकांनी मास्क लावलेला होता. सॅन फ्रान्सिस्कोमध्ये रेस्टॉरंट्स, बार आणि जिममध्ये जाण्यासाठी आता पूर्ण लसीकरणाची प्रमाणपत्र आवश्यक असल्याचं महापौरांनी स्पष्ट केलेलं आहे. अनेक बार मालकांनी स्वतःहून हे पाऊल उचललं असल्याचंही त्यांनी सांगितलं. तर न्यूयॉर्क आणि लॉस अँजेलिसमध्ये इंडोर कार्यक्रमासाठी लसीचा किमान एक तरी डोस घेतल्याचं प्रमाणपत्र आवश्यक आहे. शुक्रवारपासून हे नियम लागू होतील. शाळांमधील कोरोना टेस्टिंग वाढावं यासाठी आयडाहोचे गव्हर्नर ब्रॅड लिटल यांनी $30 मिलियन निधी देत असल्याचे आदेश दिल्याचं सांगितलंय. नॅम्पा हायस्कूलमध्ये त्यांनी ही घोषणा केली. पुढच्या आठवड्यात इथे शाळा सुरू होत आहेत. यावेळेला डेल्टा व्हेरियंटमुळे आणखी उद्रेक होऊ नये यासाठी टेस्टिंगवर भर दिला जातोय. ज्यांनी लस अजूनही घेतलेली नाही त्यांनी लवकरात लवकर लस घेण्याचं आवाहन लिटल यांनी केलेलं आहे. फ्लॉरिडामध्ये हॉस्पिटलमधल्या कोरोना रुग्णांची संख्या आता वाढतीये. हॉस्पिटल्सवरचा ताण कमी करण्यासाठी फ्लॉरिडाचे गव्हर्नर रॉन डेसँटिस यांनी रॅपिड रिस्पॉन्स युनिट लॉन्च केलंय. यामध्ये मोनोक्लोनल अँटीबॉडीजचा वापर करण्यात आलेला आहे. हे औषध इंजेक्शन किंवा तोंडावाटे दिलं जातं. रेगेनरॉन फार्मास्युटिकल्सच्या वतीनं हे औषध तयार करण्यात आलेलं आहे. लॅबमध्ये तयार करण्यात आलेल्या अँटीबॉडीजचा हा डोस जास्त धोका असणाऱ्या रुग्णांना औषध म्हणून दिला जातोय. कोरोना रुग्णांना बरं करण्यासाठी अविरत कष्ट करणाऱ्या नर्सेस एकमेकींचीही काळजी घेताना दिसत आहेत. लुइझियानामधील ऑशनर मेडिकल सेंटरच्या ICUमध्ये हेच दृश्य बघायला मिळत आहे. एकमेकांना मेडिकल गाऊन घालायला मदत करणं, औषधं देणं आणि मशीन्स तयार करणं ही कामं न बोलता भरभर केली जातात. संपूर्ण प्रोटेक्टिव्ह किट घातलेल्या या नर्सेसना आता एकमेकांच्या डोळ्यांची भाषा देखील समजू लागलेली आहे. सध्या लोक पटकन आजारी पडतायत. हे दृश्य खरोखरच भीतीदायक आणि वेदनादायक असल्याचं या नर्सेसचं म्हणणं आहे. अर्जेंटिनामध्ये एकीकडे लसीकरणाचा वेग वाढवण्याचे प्रयत्न सुरू आहेत, तर दुसरीकडे कोविडच्या नव्या विषाणूचा प्रसार वाढतोय. अशा परिस्थितीत अर्जेंटिनामध्ये रशियन स्पुटनिक या लसीचा पहिल्या स्थानिकरित्या उत्पादित केलेल्या वितरणाला सुरुवात करण्यात आलेली आहे. अगदी थोडेच देश हे करू शकलेत आणि अर्जेंटिना हा त्यापैकीच एक देश आहे. ही नक्कीच एक अभिमानाची गोष्ट आहे असं कॅबिनेट कर्मचारी प्रमुख सॅन्टियागो कॅफेरियो यांनी म्हटलेलं आहे.
अफगाणिस्तानमधली परिस्थिती बिकट होतीये, त्यामुळे अमेरिकेतून 3000 सैनिक अफगाणिस्तानमध्ये पाठवले जाणार असल्याचं पेंटागॉनचे प्रवक्ते जॉन कर्बी यांनी म्हटलंय. काबूलमधल्या अमेरिकन दूतावासातल्या काही लोकांची सुटका करण्यासाठी हे पथक पाठवलं जाणार आहे. लष्कराची एक आणि मरीनच्या 2 तुकड्या पुढच्या 2 दिवसात अफगाणिस्तानमध्ये प्रवेश करतील असं त्यांनी सांगितलंय. काबूल विमानतळ आणि दूतावासातल्या लोकांची सुटका ही या पथकाची प्रमुख जबाबदारी असेल. अफगाणिस्तानमधील सुरक्षा व्यवस्था दिवसेंदिवस कमकुवत होत चालल्यानं काबूलमधल्या दूतावासातनं काही कर्मचाऱ्यांना बाहेर काढण्यात मदत करण्यासाठी अमेरिका अतिरिक्त सैन्य पाठवतीये असं अमेरिकेच्या अधिकाऱ्यांकडून देखील सांगितलं गेलंय. तालिबाननं गुरुवारी अफगाणिस्तानचं तिसरं सर्वात मोठं शहर आणि काबूलजवळची एक मोक्याची प्रांतीय राजधानी ताब्यात घेतली आहे. अफगाणिस्तानच्या 34 पैकी 11 प्रांतीय राजधान्या आता तालिबाननं आपल्या ताब्यात घेतल्या आहेत. काबूलमधल्या अमेरिकन दूतावासात अडकलेल्या कर्मचाऱ्यांना बाहेर काढण्यात मदत करण्यासाठी अमेरिका अतिरिक्त 3000 सैन्याची तुकडी पाठवत असल्याचं अमेरिकन अधिकाऱ्यांनी देखील गुरुवारी स्पष्ट केलंय. अफगाणिस्तानमधली परिस्थिती दिवसेंदिवस बिघडत असताना काबूलमधल्या दूतावासात असलेल्या कर्मचाऱ्यांना आता तिथून बाहेर काढण्याचं काम सुरू राहणार आहे. तालिबाननं इथली दहशत थांबवावी या प्रयत्नांमधूनच अमेरिकेनं कायम भूमिका घेतल्याचंही.
हम शिवाजी महाराज के वंशज हैं, हम उनको भगवान मानते हैं और सुबह की शुरुआत उनकी आरती के साथ ही करते हैं.
ब्रेकनंतर आपलं स्वागत आहे आणि पुन्हा एकदा आपण घेणार आहोत उर्वरित बातम्यांचा वेगवान आढावा. सुरुवातीलाच बातमी आहे मारहाणीची. जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील हनुमानवाडी या गावात क्षुल्लक कारणावरून पती पत्नीला बेदम मारहाण केल्याची घटना घडली आहे. बालचंद राठोड हा गावगुंड असून या इसमाने शेजारी राहणाऱ्या पती पत्नीला बेदम मारहाण केली आहे. बालचंद राठोड याच्यावर अनेक गुन्हे देखील दाखल आहेत. महिलेला अमानुष मारहाण केल्याचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. मंदिराच्या पुजाऱ्याने दत्तक घेतलेल्या एका अनाथ अल्पवयीन मुलीवर दोन तरुणांनी बलात्कार केल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यातील कंडारी खुर्द गावात ही घटना घडली असून या दोन तरुणांनी मुलीला शेतात फरफटत नेऊन तिच्यावर बलात्कार केलाय. याबाबतचा व्हिडिओ देखील काढला असल्याचं समोर आलंय. औरंगाबादमध्ये मोठी चोरी उघड झाली असून एसटी चालक वाहकाच्या सतर्कतेने ही चोरी उघड झाली आहे. गोळेगावात पोलिसांकडून 5 महिलांना अटक करण्यात आली असून तब्बल 2.5 लाखांची चोरी उघडकीस आली आहे.
नागपुरात बॅगमधून मौल्यवान वस्तूंची चोरी करणाऱ्या टोळीचा सुळसुळाट सुरू आहे. चोरीची घटना सीसीटीव्हीत कैद झाली असून कारमधील मौल्यवान वस्तू घेऊन चोरटे पसार झाले. एका गुंडानं पोलीस ठाण्यात धुडगूस घातला असून संगणकाची तोडफोड केली असल्याचं समोर आलंय. या गुंडानं अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करत हवालदाराला धक्काबुक्की देखील केली आहे. बीडमधील घटनेनं खळबळ उडाली आहे. राज्यातील 47 पोलिसांना राष्ट्रपती शौर्य पदक जाहीर करण्यात आलंय. गडचिरोलीतील 22 पोलीस अधिकारी आणि जवानांचा सन्मान होणार आहे. तर माओवादी विरोधी अभियानात जीवाची बाजी लावून चकमकीत माओवाद्यांचा मुकाबला करणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा राष्ट्रपती शौर्य पदकाने गौरव केला जाणार. जालन्यातील एटीएसचे हवालदार रशीद शेख यांना राष्ट्रपती पदक जाहीर करण्यात आलंय. रशीद रहीम शेख यांना उत्कृष्ट पोलीस सेवेबद्दल या वर्षीचे राष्ट्रपती सेवा पदक जाहीर करण्यात आलंय. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर मनमाड रेल्वे स्थानकावर हाय अलर्ट जारी करण्यात आलाय. रेल्वे पोलीस आरपीएफचा चोख बंदोबस्त असून गाड्यांसोबत प्रवाशांच्या सामानाची डॉग स्क्वॉड आणि मेटल डिटेक्टरने तपासणी केली जाते. 14 ऑगस्ट हा दिवस फाळणी वेदना स्मृतिदिन म्हणून ओळखला जाणार असल्याची स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. देशाच्या फाळणीच्या वेदना विसरल्या जाऊ शकत नाहीत असं सांगत पंतप्रधान नरेंद्र मोदींनी 14 ऑगस्ट हा दिवस फाळणी वेदना स्मृती दिन म्हणून ओळखला जाईल असं म्हटलंय. जैश ए मोहम्मद मॉड्यूलचा पर्दाफाश करण्यात आला असून जम्मू काश्मीर 4 दहशतवाद्यांना अटक करण्यात आली आहे. जैशचा मोठा कट उधळला असून 15 ऑगस्टच्या पार्श्वभूमीवर जैशचा कट होता. जम्मूमधील वाहनांवर ते आयईडी लावणार होते. किश्तवाडमध्ये आयईडी बॉम्ब नष्ट करण्यात आलं असून दहशतवाद्यांकडून लावण्यात आलेला हा बॉम्ब नष्ट करण्यात आलेला आहे. वेळीच सूचना मिळाल्यानं दुर्घटना टळली असून पोलीस दल आणि सेना तत्काळ दाखल झाली होती. आणि यासोबतच स्पीड न्यूजमध्ये वेळ झाली इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेच जाऊ नका, पाहत रहा News18 Lokmat.